खानदेशातूनच आलोय मित्रांनो. खानदेशातले आपले डायमंड सर दिगंबर सोनवणे सरांना वंदन करतो. सरांच्याच मोटिवेशनने मी इथपर्यंत येऊ शकलो आणि या स्टेजवर येऊन आपल्या सगळ्यांसमोर माझं शेअरिंग करू शकतोय. नाव आहे डॉक्टर नितीन वामनराव निकम, प्रॉपर शिरपूरमध्ये आहे. शिक्षण झालं आहे M B B S, D T C D, fellowship in two D echo, diploma in diabetology आणि DIPLOMA IN CARDIOLOGY. सांगताना आज प्राऊड फील होतोय मित्र मित्रांनो. ऑलरेडी मी तिथं वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी ए आर टी सेंटरला काम करतो. तसंच माझं स्वतःचं बारा बेडचं I C U आहे शिरपूरला, श्रीसेवा हॉस्पिटल म्हणून. आणि माझं monthly income already three plus three lakhs per month आहे. एवढं असून मित्रांनो, मी सरांकडनं फार मोटिवेट झालो आणि बघितलं की या बिझनेसमधले जे प्रॉडक्ट्स आहेत, इलेमेंट ब्रँड, मी स्वतः त्याचा स्टडी केला, सरांनी स्वतः पण स्टडी केला होता, मी पण बघितलं की या ब्रँडची ताकद आज जबरदस्त आहे. आज मित्रांनो आपल्या हॉलमध्ये, आपल्या हॉलमध्येच नाही तर बाहेर कुणी बसलेल्या कुणाला गॅरंटी आहे का, खात्री आहे का की पुढच्या एक वर्षात, दोन वर्षात, पाच वर्षात मला हृदयाचा कुठला आजार होणार नाही? कोणाला गॅरंटी आहे की मला कॅन्सर होणार नाही? हे सगळे पेशंट आपण आपल्या अवतीभोवती बघतो मित्रांनो. आणि आज कोणीही आपण सेफ नाहीत. आपल्या अवतीभोवती सगळे कॅन्सर, बीपी, डायबिटीज सगळे आजार आपल्या भो-, अवतीभोवतीच आहेत. मी या प्रॉडक्टचा स्टडी केला, प्रॉडक्टची कंटेंटचा स्टडी केला आणि हे, हे स्वतः मी अनुभवले. मला स्वतः थोडेफार हेल्थ चॅलेंजेस होते, मी त्याच्यावर ॲलोपॅथी मेडिसिन भरपूर घेत होतो. मात्र ॲलोपॅथी फक्त इमर्जन्सीला बेस्ट मेडिसिन असतं, मात्र लाईफस्टाईल डिसिजेससाठी आपल्या प्रॉडक्ट शिवाय पर्याय नाही. इलेव्हन ब्रँड मी स्वतः स्वतःवर वापरले आणि हळूहळू पेशंटला रिकमेंडेशन सुरू केलं. पेशंटवर मी जबरदस्त रिझल्ट काढले. फक्त दोन महिन्यात माझ्या क्लिनिकमधूनच साडेचार लाखाचे प्रॉडक्ट सेल आउट झाले, फक्त दोन महिन्यात. आणि म्हणतातच आपण काम करत राहिलो तर साईड बाय साईड सगळं होत राहतं. दोन महिन्यात माझं टायगर अचीव झालं आणि सरांच्या आशीर्वादाने लवकरच मी तीन वर्षात डायमंड रँकला इथंच तुमच्या समोर माझं रेकग्निशन असेल. आज इथून हॉलमधून जाताना फक्त एक डिसिजन घ्या, बस. स्वतःच्या डिसिजनवर आपल्यापासून आपला व्यवसाय सुरू होतो. त्यामुळे तुमचं डिसिजन, तुमचं एक डिसिजन तुमचं स्वतःचं लाईफ चेंज करू शकतं. आणि इलेमेंट ब्रँड तुमच्या सोबत आहेतच. आणि इलेमेंट्सच नाही तर आता मी उ-, इतर उरलेल्या ब्रँड्समध्ये पण कामाला लागतोय. माझ्या स्वतःचे दोनशे साग लावलेले आहेत आणि आता ॲग्रो प्रॉडक्ट्स मी त्यांना लावतोय. दोनशे सागचे झाडं लावलेले आहेत. म्हणतात ना, जर फक्त रुपयांमध्ये कन-, इन्कम घ्यायचं असेल तर भाजीपाला किंवा धान्य लावा, मात्र करोडोंमध्ये इन्कम घ्यायचं असेल तर आंबे किंवा साग लावा. मी माझ्या शेतात दोनशे सागचे रोपं लावले आणि इंडिया ग्रोच्या प्रॉडक्टने पहिला लॉट घेतला होता दोनशे झाडांचा, त्याच्यातले पन्नास मेले होते. आता तर दोनशे लॉटमध्ये एक सुद्धा मॉर्टॅलिटी नाही, एक सुद्धा झाड कोरडं झालेलं नाही.
प्रॉडक्टचा रिझल्ट जबरदस्त आहे, मात्र आपण स्वतः त्याचा अभ्यास करा, थोडासा वेळ द्या. आणि म्हणतात की आपण जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत आपल्याला हा व्यवसायात वृद्धी मिळ करता येणार नाही. धन्यवाद मित्रांनो, thank you.